विद्यार्थ्यांनी सर्वोच्च स्थानी जाण्याचं ध्येय मनाशी बाळगून यश संपादन करावं असं आवाहन मान्यवर संपादक गणांनी केलं.
विविध क्षेत्रात अल्पावधीत आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या स्वयं शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं श्रमिक पत्रकार संघाच्या सभासदांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रम मान्यवर संपादकांच्या हस्ते डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात पार पडला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी विचारमंचावर श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, दैनिक सुराज्याचे संपादक राकेश टोळे, दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक नितीन फलटणकर, दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक प्रशांत माने, फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक विजय देशपांडे, दैनिक जनसत्याचे संपादक सरदार अत्तार, दैनिक कटुसत्याचे संपादक पांडुरंग सुरवसे, दैनिक एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येवलकर, इन न्यूज चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दशरथ वडतिले, सामाजिक कार्यकर्ते महादेव बगले आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
चिराग गणेश कुलकर्णी, समृद्धी प्रमोद हिप्परगी, देवल सीताराम पाटील, श्लोक नंदकुमार येच्चे.
यावेळी धर्मराज काडादी यांनी पत्रकाराच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी लक्षात घेऊन श्रमिक पत्रकार संघानं स्तुत्य उपक्रम राबवला याबद्दल समाधान व्यक्त केलं.
गोष्टी या अशी मर्यादित अशा पद्धतीचं आपलं काम नाही, तर त्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी, ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांनी केला होता की या ठिकाणी काम करत असताना, रात्रंदिवस काम करताना, त्याला वाहून घेत असताना कुटुंबाकडं आणि स्वतःच्या प्रकृतीकडं त्या ठिकाणी मानसिक आणि आर्थिक अशा दोन्हीच्या अडचणीतून पत्रकारांना जावं लागतं आणि ती बाजू सांभाळून घेण्याचं काम या निमित्तानं जसं श्रमिक पत्रकार संघाने घेतलेल्या अनेक वर्षापासून, तशाच पद्धतीनं आज आमचे दुसरे सहकारी सोमनाथ वैद्य यांनी सामाजिक अशा पद्धतीनं सांगितलं की आजच्या या दृष्टीला 51,000 लाडू वाटप आणि 60,000 छत्र्यांचं वाटप ते धुळे सोलापूर भागामध्ये करतायत, परंतु त्याचबरोबर एक भूमिका म्हणून आपलेच हे पत्रकार मंडळी ह्यांना कुठंतरी त्यांच्या पाल्यांना आपण मदत करता येईल का आणि ती व्यापक स्वरूपात कशा पद्धतीनं करता येईल ह्याची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतली आणि खेलबुडेंच्या सोबत सर्व श्रमिक पत्रकार संघाला घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय.
यावेळी राकेश टोळे यांनी भविष्यात काय व्हायचं हे विद्यार्थ्यांनी सुरुवातीपासून ठरवलं पाहिजे असं मत मांडलं.
तुम्हाला घोकंपट्टीची गरज नाही, कॅल्क्युलेटर आहे आपल्याकडं, आपल्या हातात मोबाईल आहे आणि त्या मोबाईलवर सगळी दुनिया सामावलेली आहे. फक्त आपल्याला त्यातलं काय बघायचं आणि काय नाही हे कळलं पाहिजे. आणि ही जाण येण्यासाठी आपली प्रगल्भता वाढली पाहिजे आणि प्रगल्भतेसाठी कष्टाची गरज आहे.
त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आयुष्यात जे काय बनायचं आहे ते बना. आज तुम्हाला सांगतो की AI असेल किंवा कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी असेल, यामध्ये ज्या कमांड वापरले जातात त्या कमांडसाठी जी भाषा असते ती संस्कृतशी निगडीत आहे. तुमच्या वागण्यातल्या गोष्टी असतात ना, छोट्या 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 छोट्या, त्या खूप मॅटर करतात. त्यामुळे तुमचं वागणं, तुमचा अभ्यास करणं, तुमचं समाजातलं वावरणं, तुमचं शाळेतलं वावरणं आणि शिष्यवृत्तीच्या अशा कार्यक्रमात आपण कशा पद्धतीनं रिॲक्ट करतो, या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या जातात. आणि जेव्हा तुम्ही उद्या यशस्वी व्हाल, आयुष्य हे नेहमी परीक्षा घेत असतं आणि रोज नवीन नवीन शिकायला मिळत असतं. ते शिकण्याची जर तयारी ठेवली तर आयुष्यातल्या अनेक शिष्यवृत्त्या आपल्याला मिळतील.
पत्रकारांना आधार दिल्यास त्यांना हत्तीचं बळ मिळतं. शिष्यवृत्ती वाटपाच्या कार्यक्रमातून निश्चितच तो आधार मिळणार असल्याचं नितीन फलटणकर यावेळी म्हणाले. सचिन जवळकोटे यांनी पत्रकारांच्या लेखणीतून जग टिकू नये, कुटुंबियांनी पत्रकारांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं आवाहन केलं. पत्रकारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्याचा कार्यक्रम घेतल्याचं समाधान वाटतं, अशी भावना स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी व्यक्त केली.
तर मला पत्रकारासाठी काहीतरी करायचं आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात मला पत्रकारांच्या पाल्यांना मदत करून करायची आहे, हे मी सांगितलं मामाला आणि मामांनी लगेच त्याला होकार दिला आणि कार्यक्रमाचं नियोजन केलं. ॲक्च्युली पत्रकारांना मदत करायची म्हणजे आज सगळ्या क्षेत्रातील लोक पुढे जात आहेत आणि त्या संधी मिळाली की लाखो करोडो रुपये कमवत आहेत, पण पत्रकार कम्युनिस्ट पद्धतीने अत्यंत छानपणे काम करून समाजापुढे जो आदर्श मांडत आहेत त्याचं कुठंतरी कौतुक व्हायला पाहिजे आणि त्यांच्या पाल्यांना मदत व्हायला पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
प्रास्ताविकात श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी संघाच्या कार्याचा आढावा मांडला.